छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग हायवे बावन्नवर सतत पडणारे खड्डे आणि अपघात यामुळे पाचपीरवाडी ग्रामस्थ शेतकरी कृती समितीचे नेते महेश गुजर, बहुजन समता सेनेचे नेते अमोल त्रिभुवन आणि पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत यांनी रास्ता रोकोचा इशारा दिला होता, वेळोवेळी दिला होता. याची दखल घेत आज पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, एस डी एम महाजन साहेब, राष्ट्रीय महामार्गाचे इंजिनियर कादरी साहेब, शिल्लेगाव पोलीस स्टेशनचे पी I Salim Chaus, Dongaon मंडळ अधिकारी सुभाष वाघ, तलाठी ठेंगडे यांनी एन एच बावन्न धुळे सोलापूर महामार्ग आणि पाचपीरवाडी ते देवगाव एम एच सातशे बावन्न खड्ड्यांच्या आणि पुलाच्या ठिकाणी भेट देऊन आढावा घेतला. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष अमोल त्रिभुवन, नेहरू जारवाल, दिलीप काळे, काळूसिंग नागलोत, चत्तरसिंग बहुरे आदींसह पाचपीरवाडी ग्रामस्थ, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या ठिकाणी पुलावर दिशानिर्देशक फलक लावावेत, बंद झालेला मार्कंडेय नदीचा प्रवाह चालू करण्यात यावा, पुलावरचे पाणी पडून होत असलेले खड्डे पुलावर पाईप टाकून पाणी काढण्यात यावे, संबंधित ठिकाणी असलेले झाडे तोडून वळण रस्ता सरळ करण्यात यावा आणि जुना बंद पडलेला वेरूळकडे जाणारा बंद पडलेला रस्ता चालू करण्यात यावा, पाचपीरवाडी फाटावरील अतिक्रमण काढण्यात यावे, अशा अनेक मागण्या पाचपीरवाडी ग्रामस्थ यांनी राष्ट्रीय महामार्गाचे इंजिनियर कादरी साहेब आणि ग्रामीण पोलीस अधीक्षक राठोड साहेब, एस डी एम महाजन साहेब, न्यायाधीश मॅडम यांच्याकडे केली आहे. पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी इंजिनियर कादरी यांना ही कामे करण्यात यावी असे निर्देश दिले. लवकरच या ठिकाणी सर्व कामे करण्यात येईल असं इंजिनियर कादरी साहेब यांनी आश्वासन दिलं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.